महाराष्ट्रात प्रथमच बुद्ध चतुपरिसा थायलंड येथील पूजनीय भिक्खूंनी यांच्या हस्ते भीमटेकडी येथे कठीण चिवरदान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता भीमटेकडी येथील बुद्ध धम्म प्रचार समितीने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. रविवारी पहाटे उपस्थित थायलंड येथील भिक्खूंनीसह उपासक उपासकांनी परिसरात धम्मरॅली काढण्यात आली. या दरम्यान भीमटेकडी बौद्ध धम्म प्रचार समितीने भीमटेकडी परिसरात सुंदर सजावट करून लांब अंतरापर्यंत पुष्पांची उधळण केली होती. रविवारी पहाटे यशोदानगर, भीमटेकडी, उत्तमनगर परिसर हा बौद्ध शरणम गच्छामीच्या स्वरांनी निनादला होता. सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत भीमटेकडी येथे बुद्ध चतुपरिसा फाउंडेशनचे अजान सुजान भिक्खूंनी विशेष लक्कना वितक विचारा विशाखा अभिना सुनंदा बोधी करुणा सील यांच्यासह अनेक पूजनीय भिक्खूंनी उपस्थित त्यांना धम्मदेशना दिली. यावेळी कठीण चिवरदान कार्यक्रमाला सुरुवात करून बुद्धांचा विचार, धम्म, संघ याबद्दल धम्मदेशना करण्यात आली. बौद्ध धम्म प्रचार समिती पदाधिकाऱ्यांनी सर्व भिक्खूंना उपासक उपासिकांनी भोजनदान देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता धम्म उपासक प्रवीण आकोडे, माजी नगरसेवक अविनाश मार्डीकर, धम्मदास मुंदरखे, बौद्ध धम्म प्रचारक समिती अध्यक्ष भारत शहारे, गोपाल इंगळे, सुरेंद्र मांडवधरे, गौतम वाहाने आदींनी अथक परिश्रम घेतले.
More than three sanya. We have to have Dhamma sanya too. Everyone, we invite you to Sikhaya Dhamma. Buddha is real uh, religion. The religion is something that make everyone to be good person. Not only look good, but good in form from inside your chitta. How you feel that you born and you only eat and will study and then have family. You don't think that you born in order to have family and pass away. But you born in order to correct for Manusa and go up to be Tevata, Promi and Arupa Promi and then Nivarana. That is our aim, Dhamma. Not only Kama Sanya, Kochara Sanya, Morana Sanya. We have to have Dhamma Sanya too. That is all.
One more question.
Yes.
Uh, when
Bhimtekdi ट्रस्टच्या वतीने Amravati शहरातील भीमटेकडी या धार्मिक स्थळी महान असं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
कठीण चिवरदान अतिशय उत्साहाने या ठिकाणी कार्यक्रम पार पडलाय. आपण थेट दाखल झालो आहेत भीमटेकडी, अतिशय महत्वाचं पवित्र स्थळ सर्व बौद्ध अनुयायांकरिता. आपण पाहत आहात थायलंड येथील संपूर्ण भिक्खूगण या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सकाळपासनं रात्रीपासनं सुद्धा या ठिकाणी अ, कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. धार्मिक कार्यक्रम सुद्धा आणि भीमटेकडी अ, बुद्ध प्रचार समितीच्या सर्व या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अतिशय अ, परिश्रम घेतलेला आहेत आणि धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आता समारोपीय कार्यक्रम आहेत. सर्व थायलंड येथील पूजनीय भिक्खू संघ त्यांच्यासोबतच एकशे तीस संघ या ठिकाणी समजा दाखल झालेले आहेत आणि समारोपीय कार्यक्रम आहेत. दरवर्षी भीमटेकडी या धार्मिक स्थळी अतिशय महत्वाचा आणि धार्मिकतेचा कार्यक्रम आयोजित होत असतात आणि महान आणि चांगला संदेश या ठिकाणी बौद्ध अनुयायांना, या देशातील अनुयायांना थायलंड येथील भिक्खू संघाने दिलेला आहे. कॅमेरामन सागर ताडीसह मी अजय शुगारे, पाहत राहा Vidarbha Matadar, Amravati.